संगणक व मोबाईल युगाच्या क्रांतीनंतर आता तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कार वाटावा अशा AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अभूतपूर्व तंत्रज्ञानाने संगणकीय तंत्रज्ञानाचे संदर्भच बदलून टाकले आहेत. हे तंत्रज्ञान अनेक अशक्य व वेळखाऊ गोष्टी चुटकीसरशी करून दाखवत आहे. हे तंत्रज्ञान दैनंदिन मानवी जीवन सुकर करण्यासाठी वरदान ठरत असताना याचा गैरवापरही तितकाच गंभीर ठरत आहे. दुसऱ्या बाजूला या तंत्रामुळे उद्योग, व्यापार, शेती, तंत्रज्ञानामधील अनेक दैनंदिन कामे कमालीची सुकर व अतिशय कमी मनुष्यबळ वापरून करता येतील असे तंत्र अवगत होत आहे. या तंत्रज्ञानामुळे यापुढे अनेक नोकऱ्या हिरावून घेतल्या जातील असे भाकीत काही तज्ज्ञ करीत असताना यामुळे भविष्यात काही जॉब कमी होतील, पण त्याहीपेक्षा वेगळ्या प्रकारच्या नवीन संधी प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील. मात्र त्यासाठी तरुणांनी स्वतःला सतत अपडेट करावे लागेल असाही मतप्रवाह मांडला जात आहे. या पार्श्वभूमीवर या तंत्रज्ञानामुळे दैनंदिन मानवी जीवनावर झालेल्या व येऊ घातलेल्या परिणामांचे अत्यंत अचूक विश्लेषण करण्यासाठी विटा रोटरीने संगणक व AI तंत्रज्ञान तज्ज्ञ तसेच उद्योग क्षेत्र, कॉर्पोरेट जगत, संगीत क्षेत्र, संगणक तंत्रज्ञान, मानसशास्त्र, गणित यासारख्या विषयांवर तब्बल 75 लोकप्रिय पुस्तके लिहिलेल्या अच्युत गोडबोले सरांना व्याख्यानासाठी विट्यात पाचारण केले आहे. त्यांचे हे व्याख्यान समस्त विटेकरांसाठी विनाशुल्क आयोजित केले असून हे व्याख्यान मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी ठीक 5 वाजता जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड या ठिकाणी आयोजित केले आहे. संगणक व मोबाईल साक्षर असलेल्या प्रत्येकाने या व्याख्यानाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन विटा रोटरी परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.